सो हे गाईज, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या चॅनलवरती. तर मित्रांनो, I hope तुम्ही सगळेजण चांगले असणार. तर आजचा ब्लॉग आपला असणार आहे स्पेशली ब्युटी पार्लर कोर्सवरती. तर तुम्हाला आता थंबनेल बघून तर कळालेलंच असेल की आजचा आपला टॉपिक काय असणार आहे. मी आलेली आहे यशवंत सृष्टीमध्ये, म्हणजे बोईसर या ठिकाणीच, आणि मी आलेली आहे मम्मीच्या घरी सर्वात प्रथम, कारण की आपला जो ब्युटी पार्लर कोर्सचा जो म्हणजे क्लास आहे तो यशवंत सृष्टीमध्येच असणार आहे. इथेच ते पार्लर आहे ज्या ठिकाणी तुम्ही क्लासेस शिकू शकता, ते पण एकदम मोफत, निःशुल्क, फ्रीमध्ये एकदम. तर आता तुम्ही विचारतील कसं काय, तर आता मी तुम्हाला सांगते की कशा प्रकारे तुम्हाला फ्री ब्युटी पार्लर कोर्स करता येईल. तर मित्रांनो, ब्युटी पार्लर कोर्स करण्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम SC caste certificate असणं गरजेचं आहे. फक्त SC caste सर्टिफिकेटवाल्यांनाच हा जो सरकारी मोहीम आहे ही राबवली जाणार आहे, फक्त त्यांच्यासाठी ज्यांच्याकडे SC caste certificate आहे, फक्त बौद्ध धर्मांसाठी. तर आपण आता मी इथे आलेलीच आहे मम्मीच्या घरी, तर इथूनच आपण जाणार आहोत त्या क्लासेसमध्ये ब्युटी पार्लरच्या, ज्या ठिकाणी हा कोर्स आपल्याला शिकवण्यात येणार आहे. तर जास्तीत जास्त मुलींनी ही जी स्कीम आहे याचा फायदा घ्या आणि सर्वांनी क्लास हा शिका, फ्रीमध्ये आहे, सर्वांनी फायदा उचला या गोष्टीचा. तर आता थोड्याच वेळामध्ये मी आणि श्रद्धा जात आहोत त्या क्लासेसमध्ये. मीही नाव दिलेलं आहे, तुम्हाला जर यायचं असेल क्लासेस शिकण्यासाठी तर मीही त्या ठिकाणी शिकणार आहे क्लासेसमध्ये, आणि माझी बहीण पण आहे सोबत. तर नक्की आपण सर्वजण मिळून जे आहे ते एन्जॉय करूया आणि छान प्रकारे कोर्स शिकूया. तर चला आता आपण भेटूया त्या ब्युटी पार्लरमध्ये ज्या ठिकाणी आपल्याला हा कोर्स शिकायचा आहे. तर चला मॅडमकडून ऐकून घेऊया आपण कशा प्रकारे त्यांचे हे स्कीम आहे. तर गाईज बघा, आम्ही आलेलो आहोत आमच्या सोसायटीच्या बाहेर आणि आम्हाला इथून वॉकिंग डिस्टन्सवरतीच पार्लर आहे ते. त्यासाठी आम्ही जे आहे ती बाईक म्हणजे गाडी घेतली नाही सोबत, कारण की मी म्हटलं थोडंच लांब आहे तर चालत जाऊया म्हणून. श्रद्धा पण आहे बघा माझ्यासोबत आणि गाडी नाही घेतली तर चालत जात आहोत. आता आहेत सोसायटीच्या बाहेर आम्ही सर्वजण बघतायत व्हिडिओ काढताना काय चाललंय म्हणून यांचं. तर चला आता आपण लगेच भेटूया पार्लरमध्ये. तर गाईज बघा, यशवंत सृष्टीच कॉलनी आहे ही पण, यशवंत सृष्टीमध्येच हा पण एरिया आहे. तर चला आपण बाजूलाच पार्लर आहे, आपण वरती आलेलो आहोत. हे बघा, वरती जो आहे तो गाळा वरती आहे पार्लरचा आणि खाली पूर्ण हे बोईसर आहे. तर चला आता जाऊन मॅडमची भेट घेऊया आपण, का मॅडम तुम्हाला कशा प्रकारे समजवतील तर ते आपण बघूया. मॅडमचं तुम्हाला इंट्रोडक्शन करून देते. तर चला आपण जाऊया मध्ये पार्लर.
तर गाईज, मी आलेली आहे पार्लरच्या मध्ये. तर तुम्ही बघू शकता किती छान प्रकारे पार्लर जे आहे ते सुंदर प्रकारे यांनी सेट केलेलं आहे. आणि थोड्याच दिवसामध्ये म्हणजे 16 तारखेपर्यंत इथे फ्री फ्री क्लासेस जे आहेत पार्लरचे ते चालू होणार आहेत. तर मित्रांनो, चला बघा, मी तुम्हाला मध्ये दाखवते अजून केवढा मोठा एरिया आहे हा पार्लर. तुम्हाला भरपूर काही काही इथे शिकायला मिळणार आहे. हे बघा, हे आहे यांचं कार्ड. अशा प्रकारे तुम्हाला हे कोर्स जे आहेत ते फ्रीमध्ये शिकायला मिळतील, ज्याची किंमत बाहेर आज तुम्ही म्हणतील तर मिनिमम 50 ते 60 हजार रुपये कोर्स आहे हा शिकण्याचा. तर त्याच प्रकारे तुम्ही हा जो कोर्स आहे तो फ्रीमध्ये करू शकता. म्हणून तुम्ही जास्तीत जास्त लोकांनी इथे येण्याचा प्रयत्न करा. तर चला, मी तुम्हाला मध्ये पण दाखवते. बघा, सर्व माझ्या मैत्रिणींना माझी आग्रहाची विनंती आहे की सर्वांनी इथे या आणि आपल्या जे तुम्हाला जे हुनर आहे तुमच्यामध्ये त्याचा फायदा उचला आणि छान प्रकारे इथे सगळं काही तुम्ही शिकून घ्या फ्रीमध्ये. आणि मी पण असणार आहे. तुमच्या एक आनंदाची बातमी तुमच्यासाठी ही आहे का मी पण या पार्लरमध्ये शिकण्यासाठी येणार आहे. तर सर्व काही बघा एकदम छान आहे. वॉशरूमची वगैरे पण व्यवस्था खूप छान प्रकारे केलेली आहे. खूप मोठा गाळा आहे. सर्व प्रोडक्ट्स जे आहेत ते मॅडमने इथे आणलेले आहेत. आणि प्लस तुम्हाला हे सांगायचं आहे की तुम्हाला येताना कोणतीही किट सोबत आणायची नाही किंवा तुम्हाला असं नाही की कोणता प्रोडक्ट तुम्हाला घेऊन यायचा आहे, त्यानंतर तुम्ही हेड मसाज किंवा फेशियल या फिर वॅक्स अशा प्रकारे तुम्हाला कोणतंही बाहेरून एकही रुपयाची वस्तू विकत घ्यायची नाही आहे. तुमच्यासाठी सर्व जे काय आहे ते शासनाने इथे करून दिलेली आहे सर्व सोय तुमची. तर चला आपण मॅडम सोबत भेटून घेऊया, ते तुम्हाला सांगतील कोर्सबद्दल. तर चला घेऊया मॅडमची भेट.
नमस्कार, मी वंदना काकडे बोलते. आत्ता आपल्या इकडे ह्या पार्लरमध्ये गव्हर्नमेंट क्लासेस चालू केलेले आहेत आणि ते खास जास्त करून मेकअप आर्टिस्टसाठी आहे, कारण बाहेर हा कोर्स खूप महाग पडतो, पण सरकारने आपल्याला फ्रीमध्ये उपलब्ध करून दिलेला आहे. तर तुम्ही ह्याचा पुरेपूर फायदा उचलून घ्या, कारण ह्याच्यामध्ये मेकअपचा आजकाल खूप हे चाललेलं आहे, ट्रेंड चाललं की सगळ्यांना मेकअपच जास्त, प्रत्येक गोष्टीला मेकअप हा लागतो आता. तर तुम्ही हा मेकअप सरकारने उपलब्ध करून दिलेला आहे, तर तुम्ही ह्याचा फायदा उचलून घ्या. ह्या पार्लरमध्ये आपल्याला हे सगळे मेकअप वगैरे, ह्याच्यामध्ये दुसरा पण एक कोर्स अवेलेबल आहे इथे आहे ब्युटी थेरपिस्टचा. ह्याच्या तर हा ब्युटी पार्लरचा कोर्स आहे. ह्याच्यामध्ये ब्युटी थेरपिस्ट आणि मेकअप आर्टिस्ट हे दोन कोर्सेस आम्ही चालू केलेले आहेत इकडे. आणि ब्युटी थेरपिस्टमध्ये तुम्हाला बेसिक म्हणजे पेडिक्युअर, मेनिक्युअर, वॅक्सिंग जे पण काय आहे बेसिकमध्ये ते तुम्हाला सर्व इथे शिकवल्या जाते चांगल्या प्रकारे.
फ्रीमध्ये.
फ्रीमध्ये आहे. आणि SC क्लाससाठी हा खास कोर्स सरकारने आमच्याकडे दिलेला आहे आणि त्यांनी ह्या गोष्टीचा फायदा उचलावा असं माझं म्हणणं आहे, कारण खूप छान कोर्स आहे हा. दोन्ही कोर्स छान आहे, तर तुम्ही त्याच्यामध्ये लवकरात लवकर ॲडमिशन घेऊन आमच्याकडे यावं.
आणि त्यांना असं वाटत असेल की आल्यानंतर पैसे मागतील वगैरे तर?
तर असं ह्याच्यामध्ये तुम्हाला एक रुपया पण द्यायचा नाही. हा सगळा फ्री कोर्स आहे.
हां.
ह्याच्यामध्ये तुमच्याकडून आम्ही काहीही पैसे घेणार नाहीये.
हां.
आम्हाला संस्थेतर्फे हा कोर्स देण्यात आलेला आहे, आम्हाला फ्रीमध्ये शिकवण्यासाठी सांगितलं आहे, तर आम्ही हा कोर्स पूर्ण.
यांचं, हा, या मॅडमांचं जे काय असणार ते सरकारशी कॉन्टॅक्ट असणार, पण आपल्याशी ते असं असं नाहीये की आपल्याला कोणती किट वगैरे काही घेऊन?
हां. काही काही नाही.
काही नाही, सर्व आपल्याला फ्रीमध्ये.
तुम्हाला इकडून फक्त यायचं तुम्ही आणि इथे आपली प्रॅक्टिस करायची आणि शिकायचं आणि चांगल्या प्रकारे तुम्हाला ते कामात येईल पुढे.
आणि याच्यामधून जे आहे ते सर्टिफिकेट?
ह्याच्यामध्ये एसीचा म्हणजे ह्याच्यामध्ये पार्लरचा सर्टिफिकेट प्लस मेकअप सर्टिफिकेट हे तुम्हाला भेटेल आणि त्याच्यामध्ये तुमचा खूप फायदा होणार त्या सर्टिफिकेट, कारण गव्हर्नमेंट सर्टिफिकेट आहे हे. त्याच्यामुळे हे प्रायव्हेट नाही आहे माझं येणार, हे गव्हर्नमेंटचं आहे, त्याच्यामुळे तुम्हाला त्याचा खूप फायदा होईल.
आणि मॅडम, हा किती दिवस कोर्स असणार?
हा 3 महिन्याचा कोर्स आहे आणि ह्या 3 महिन्यामध्ये एक दिवशी प्रॅक्टिकल होईल, थेरी होईल, लेक्चर होतील, हे सर्व तुम्हाला चांगल्या प्रकारे आम्ही शिकूया.
हा, आणि सर्वजण जे आहे ते इथे जास्तीत जास्त मुलींनी या. मॅडम, मुलींना आणि मुलांना दोघांना पण आहे का? असं नाही?
मुलांना नाहीये, पण मुली आल्या तर चांगलं आहे आणि लेडीजसाठी पण छान आहे हा कोर्स, कारण घरी बसल्या बसल्या आपण कुठे लांब जाऊ शकत नाही ना, तर घरी नुसते आयब्रो जरी केले तरी तुम्ही 30 रुपये कमवू शकतात आणि फेशियल तर 150-200 तर कोणी आपल्याला नाही नाही म्हणणार, कारण पार्लरमध्ये खूप पैसे घेतात.
हा, चांगलं. तरी नाही नाही म्हणतात.
तर आपण घरी जरी हा कोर्स चालू केला आपण तर खूप छान तुमची कमाई होईल याच्यामध्ये.
हा. आणि मॅडम, या सर्टिफिकेट मधून जे लोन मिळणार आहे ते पण सांगा.
हां, ती ह्या सर्टिफिकेट तुम्हाला जर भेटलं त्याच्यामध्ये पण तुम्हाला सेटअप बनवण्यासाठी म्हणजे पार्लर टाकण्यासाठी तुम्हाला ह्याच्यामध्ये लोनचे हे अवेलेबल आहे आणि प्लस तुम्हाला प्लेसमेंट पण दिल्या जातील, म्हणजे तुम्हाला ह्याच्यामध्ये जॉब पण दिल्या जाईल.
हा, जर तुमच्याकडे हे सर्टिफिकेट असेल गव्हर्नमेंटचं, 3 महिन्याचा जर तुम्ही कोर्स केलेला असेल तर तुम्हाला कुठेही जॉब मिळेल. नक्की 20 एक हजार रुपयापर्यंत कमवू शकते कोणतीही लेडीज जर करायचं गेलं.
कमवू शकतात आरामशीर.
आणि पर्सनली जर करायचं असेल कुणाला तर लोनचीही व्यवस्था आहे या सर्टिफिकेटवरती. तर यांना काय काय डॉक्युमेंट्स आणायचे जरा सांगा.
ह्याच्यामध्ये तुम्हाला कास्ट सर्टिफिकेट मेन आहे, कारण ह्या कास्टवरतीच कोर्स अवेलेबल आहे.
कोर्स आहे.
तर कास्ट सर्टिफिकेट, लिव्हिंग सर्टिफिकेट, हे आधार कार्ड, पॅन कार्ड आणि 2 फोटो तुम्हाला पाहिजे आहे.
2 फोटो. तर बघा मैत्रिणींनो, लवकरात लवकर खूप जास्त येण्याचा प्रयत्न करा. खूप जास्तीत जास्त मुलींना गरज आहे आजकाल. आपण बाहेर जर गेलो कुठे तर आपलं नुसतं हेअर स्ट्रेट करायचे जरी म्हटले तर 500 रुपये तर कुठेच नाही गेले.
कुठेच नाही.
फक्त हेअर वॉशचे आणि हेअर स्ट्रेट म्हणजे ड्रायर वगैरे फिरवतात त्याचे 500 रुपये घेतात.
हो,
तर तुम्ही सर्वात जास्त कला तुम्ही तुमच्या हाताने तुम्ही सगळं काही जागृत करू शकता आणि तुमचं भविष्य जे आहे ते खूप छान प्रकारे तुम्ही घडवू शकता आणि फॅमिलीही तुम्ही चांगलं फॅमिलीवरती पण लक्ष देऊ शकता, फोकस करू शकता.
करू शकता. उज्ज्वल करू जर फोकस करू शकतात आणि घरच्या घरी तुम्ही.
हा.
हे पण करू शकतो, कारण की बऱ्याच वेळा काय होतं, घर सांभाळून लेडीज पार्लरही सांभाळू शकते. म्हणून मॅडम, खरंच तुम्ही खूप छान हा कोर्स आणलेला आहे महिलांसाठी. तर मित्रांनो, सर्व म्हणजे जास्तीत जास्त लोकांनी इथे येण्याचा प्रयत्न करा. तर माझ्या मैत्रिणींनो, लवकरात लवकर तुम्ही या आणि या पार्लरची भेट घ्या. लवकरच भेटूया आपण पुन्हा एकदा.
आणि 16 तारखेला चालू होणार ना?
हां, तर लवकरात लवकर मला DM करा की तुम्हाला पण हा कोर्स करायचा आहे.
16 तारखेला.
तुम्ही मुंबईमध्ये कुठेही असू द्या, पण हा कोर्स करण्यासाठी नक्की या, कारण की मोफत आहे. ही संधी सोडू नका, सर्वांनी या संधीचा लाभ घ्या. तर चला, आपण मॅडमची वगैरे भेट घेतलेली आहे आणि 16 तारखेपर्यंत ही लास्ट डेट, 16 तारीख आहे की त्याच्या 15 तारीख लास्ट? 16ला ओपनिंग आहे ना?
16ला ओपनिंग, 16 ऑगस्ट.
तर गाईज, हां, 16 ऑगस्टला जे आहे ते ओपनिंग आहे. आता तुमच्याकडे मिनिमम 3 ते 4 दिवसच आहेत, तर तुम्ही लवकरात लवकर जवळपास जे पण कोणी असतील वसई विरारपर्यंत, त्यांनी लवकरात लवकर इथे या यशवंत सृष्टीमध्ये आणि या पार्लरला जॉईंट करा फ्रीमध्ये. तर गाईज, चला आपण भेटूया आता नेक्स्ट व्लॉगमध्ये. आजचा व्लॉग तुम्हाला नक्कीच आवडला असेल, फ्री आहे म्हणून. तर चला भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. माझा व्लॉग एन्जॉय करा आणि माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye. तर गाईज, आम्ही निघालेलो आहोत आता जस्ट पार्लरच्या बाहेर. तुम्हाला कसं वाटलं पार्लर नक्की सांगा. I hope तुम्हाला पार्लर आवडलेलंच असेल आणि फ्री क्लासेस आहेत, सर्वांनी लवकरच जॉईंट व्हा. 16 तारखेला ओपनिंग आहे मित्रांनो. 14 तारखेपर्यंत, 15 तारखेपर्यंत मला मेसेज करा, डॉक्युमेंट्स पाठवा इथे बोईसरमध्ये, माझ्या हातात देऊ नका, मॅडम आहेत त्यांच्याकडेच द्या.
कागदपत्र.
तर आम्ही दोघी बहिणी आता परत एकदा चालत चालत निघालेलो आहोत आपल्या घराकडे आणि मला तिथून जायचं आहे माझ्या एरियामध्ये माता रमाबाई आंबेडकर नगरला.
घरी चाललोय.
तर चला, आजचा ब्लॉग नक्कीच तुम्हाला आवडला असेल. तर तुम्ही आता
फरशी.
मॅडमकडून पण तुम्ही आता ऐकून घेतलेलं आहे की तुम्हाला काहीही पैसा द्यायचा नाहीये, किटसाठी असू द्या किंवा काही पण, त्यांनी पण तुम्हाला कन्फर्म करून आता सांगितलेलं आहे. तर नक्कीच व्हिडिओला खूप खूप शेअर करा. वरतून आलेले आहेत आम्ही खाली आणि आता आम्ही जात आहोत घराकडे. तुम्हाला माहीतच आहे तक्षू शाळेत चाललेली आहे. 4 वाजलेत, तर मला लवकरच माता रमाबाई आंबेडकर नगरमध्ये पोहोचावं लागेल आणि तक्षूला शाळेतून आणायला लागेल. तर चला आपण भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. नक्की ब्लॉग एन्जॉय करा आणि एकमेकींपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा की जेणेकरून ज्याच्याकडेही कास्ट सर्टिफिकेट आहे तर त्याने ह्या संधीचा फायदा घ्या आणि लवकरात लवकर मला मेसेज करायला विसरू नका.
पोहोचवा.
भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.